मी अरुंद रस्ता कधी काळचा, मी अरुंद रस्ता कधी काळचा, तू त्या गर्दीतली गजबजलेली वाट. मी अरुंद रस्ता कधी काळचा, तू त्या गर्दीतली गजबजलेली वाट. मी ओठीचं पाणी, तू सुनामीची लाट. मी उन्हाडमाळ, मी आटपाडीचा आहे मूळचा, दुष्काळ आहे, ऊन भरपूर असते, जरा गोरा झालोय ते इथले असल्यामुळं. पण मी उन्हाडमाळ, मी उन्हाळमाळ, तू त्याच माळावरची सकाळ. मी वाटेवरचा वाट सुरू, तूच त्याच गावची वाट. मी कर्कश आवाजाचा, मी कर्कश आवाजाचा, तू म्हणतेस म्हणून कावळा, तू कोकळीच्या आवाजाची, तुझा रंगही मज भाळला. मी उन्हातली रखरख, मी उन्हातली रखरख, तू माठातील गारवा. मी उन्हातली रखरख, तू माठातील गारवा. मी सरबतातला लिंबू, तू साखरेचा गोडवा. मी वायपट बडबड, काय माहित नाही असं का होतं, आपण बडबडच करतो. मी वायपट बडबड, तू आणि तुझा प्रत्येक शब्द मोलाचा. मी वायपट बडबड, तू आणि तुझा प्रत्येक शब्द मोलाचा. तू गालावरची खळी, मी रडक्या गालाचा. तू रात्रीच्या आबाळाची, तू रात्रीच्या आबाळाची, मी काजव्यांच्या प्रकाशाचा. काय असते ना आपलं, काय चालत नसते. तू रात्रीच्या आबाळाची, मी काजव्यांच्या प्रकाशाचा. तू शांत शीतल चंद्राची, मी प्रखर सूर्याच्या किरणांचा. तू मोसमी पाऊस. मुलींना कसं ना सगळं असं ठरवून असतं त्यांचं, म्हणजे काही करायचं म्हणून मग कसं तू ठरवून मोसमी पाऊस, तू मोसमी पाऊस मी वळवाचा, तू मोसमी पाऊस मी वळवाचा. तू प्रेमळ हृदय मनाची, मी खनखन मनाचा. मी गावकडचा आहे त्यामुळं मी बांधावरचा काळा कुळकुळीत धोंडा कधीचा, मी बांधावरचा काळा कुळकुळीत धोंडा कधीचा, तू भुसभुशीत कसलेलं बागायती रान. मी बांधावरचा काळा कुळकुळीत धोंडा कधीचा, तू भुसभुशीत कसलेलं बागायती रान. मी राट निबार खोड आणि मुळ्यांचा, मी राट खोड आणि निबार खोड आणि मुळ्यांचा, तू वसंतात नव कोवळं लुसलुशीत पान. मी कोरडा ओढा, नदी बिदी आमच्याकडे नाही आहे दुर्दैवानं. मी कोरडा ओढा कचऱ्याचा ढीग, हंगामी बेभान. कळतच नाही ना कधी जर पडला का. मी कोरडा ओढा कचऱ्याचा ढीग, हंगामी बेभान. तू बारमाही नदी, आजूबाजूला हिरवळ, तू सौंदर्याची खाण. मी सकाळ शुभ्र, तू सकाळ शुभ्र चैतन्याची, मी कडक दुपार उन्हाचा, तू मधाळ सायंकाळ, मी मात्र रात्रीचा काळोख अंधार. शेवट करतो की तू धीट काळजाची, मी भाबड्या जीवाचा. तू धीट काळजाची, मी भाबड्या जीवाचा. तू अनुत्तरित प्रश्नांची आणि मी काय मात्र तुझ्या होकारार्थी उत्तराचा, होकारार्थी उत्तराचा. धन्यवाद.